नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त ओल्या नारळाच्या एकदम खुसखुशीत अशा करंज्या करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. करंजीच्या पारीसाठी आपल्याला कणिक मळून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी इथे एका ताटामध्ये एक वाटी मैदा चाळून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. अर्धी वाटी रवा घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर मीठ पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाव वाटी कडकडीत गरम करून घेतलेले तेल घालून घेऊया. इथे तुम्ही मोहनासाठी तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता, परंतु तूप थोडेसे यापेक्षा कमी वापरावे. तेल थोडेसे गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने पहिल्यांदा थोडेसे मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण थोडंसं कोमट झाल्यानंतर हे तेलाचं मोहन पिठाला चांगलं चोळून घेऊया. इथे या पिठाचा एक गोळा तयार होत आहे, म्हणजे इथे आपण मोहन घातलेलं आहे ते एकदम परफेक्ट पडलेलं आहे. आता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून एकदम सैलसर असा कणकेचा गोळा मळून घेऊया. यामध्ये आपण रवा घातलेला असल्यामुळे थोडीशी सैलसरच कणिक मळून घ्यायची आहे. इथे तुम्ही कणिक मळण्यासाठी फक्त दुधाचा किंवा निम्मे दूध व निम्म्या पाण्याचाही वापर करू शकता. एक वाटी मैदा, अर्धी वाटी रवा, पाव वाटी तेलाचे मोहन. मोहन हे प्रमाण अगदी योग्य आहे. दिवाळीसाठी आपण करंज्या वापरतो, त्या करंज्यांसाठी सुद्धा तुम्ही याप्रमाणे पारीसाठी कणिक मळून घेतली तर तुमच्या करंज्या अजिबातही चुकणार नाही. तर अशा प्रकारे थोडीशी सैलसर अशी कणिक मळून घेतलेली आहे. कणिक चांगली मळून झाल्यानंतर जवळपास चार तासांसाठी मी ही कणिक भिजत ठेवणार आहे. यामध्ये रवा घातला असल्यामुळे कणिक भिजायला थोडासा जास्तीचा वेळ लागतो. कमीत कमी दोन तास तरी कणिक भिजणे गरजेचे असते. कणिक भिजत आहे तोपर्यंत करंजीसाठी लागणारे सारण तयार करायला घेऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. यामध्ये थोडेसे काजू बदामाचे तुकडे, थोडेसे मनुके तुपामध्ये तळून घेऊया. नंतर यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचा आले खिसाईच्या खिसणीने खीस करून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. इथे तुम्ही सारणासाठी नारळ खोवूनही घेऊ शकता, परंतु अशा प्रकारेही किस केल्यामुळे करंज्या खायला खूप छान लागतात. यातील पाणी पूर्णपणे आटेपर्यंत व याचा किंचितसा रंग बदलेपर्यंत तीन ते चार मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती हा किस चांगला कोरडा होईपर्यंत परतून घेऊया. किस चांगला कोरडा झाल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ देण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. इथे किस पूर्णपणे थंड झालेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेली पिठी साखर घालून घेऊया.
इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठी साखर वापरू शकता. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड, अर्धा चमचा जायफळ पूड घालून घेऊया. आता हे सारण चांगलं मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. सारण तयार झाल्यानंतर लगेचच आपण करंज्या करायला घेऊया. जवळपास चार तासांसाठी मी ही कणिक भिजत ठेवलेली होती. चार तासानंतर करंज्या करायला घेऊया. ही कणिक आपल्याला चांगली रगडून रगडून मऊसूत तयार करून घ्यायची आहे. इथे मी हा किचनचा ओटा चांगला घासून पुसून घेतलेला आहे. या ओट्यावरतीच थोडंसं असं पाणी टाकून छान अशी आपटून आपटून एकदम लवचिक बनवायची आहे. ही क्रिया करायचा अजिबातही कंटाळा करू नका. अशा प्रकारे कणिक एकदम लवचिक तयार करून घेतल्यामुळे करंज्या एकदम खारीसारख्या कुरकुरीत तयार होतात. तर अशा प्रकारे मी इथे एकदम मऊसूत अशी कणिक मळून घेतलेली आहे. अशीच कणिक आपल्याला हवी आहे. या कणकेचे दोन मोठ्या आकाराचे गोळे तोडून घेऊया. यातील एक गोळा घेऊन थोडासा मैदा या गोळ्याला लावून एक जाडसर अशी पोळी लाटून घेऊया. या पोळीवरती लावण्यासाठी या वाटीमध्ये एक चमचा तेलामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअर घालून घेतलेला आहे व साठा तयार करून घेतलेला आहे. हा साठा या पोळीवरती लावून घेऊया. पूर्ण पोळीवरती साठा लावून झाल्यानंतर याचा एक रोल तयार करून घेऊया.
हा रोल असा थोडासा दाबून घ्यायचा आहे. एकदम पातळ असा रोल केल्यानंतर लिंबाच्या आकाराचे गोळे सुरीच्या साहाय्याने कट करून घेऊया. थोड्याशा मोठ्या मोठ्याच मी करंज्या करून घेणार आहे, त्यामुळे थोडेसे मोठेच गोळे तयार करून घेतलेले आहे. हे गोळे कोरडे पडू नयेत म्हणून झाकून ठेवायचे आहेत. थोडेसे गोळे तयार करून झाल्यानंतर करंजी लाटायला घेऊया. यातील एक गोळा
घेऊन तो थोडासा मैद्यामध्ये बुडवून जिथून आपण हा गोळा कट केलेला आहे ती बाजू बाहेरच्या बाजूला येईल अशी लाटून घ्यायची आहे. मध्यम जाडीची ही पारी लाटून घेतल्यानंतर यामध्ये जवळपास दीड चमचा भरून सारण घालून घेऊया. ही पारी चांगली चिकटून राहण्यासाठी थोडंसं पाण्याचं बोट पारीवरती लावून घेऊया व पारी चांगली दाबून चिकटवून घेऊया. तयार झालेल्या करंजीला काट्या चमच्याच्या मदतीने अशी डिझाईन तयार करून घेऊया. अशा प्रकारे काठी चमच्याची डिझाईन केल्यामुळे करंजी अजिबातही तेलात सोडल्यानंतर फुटत नाही. अशा प्रकारे राहिलेल्या करंज्या तयार करून घेऊया. करंजीमध्ये सारण भरतानाही अजिबात कंजूशी करायची नाही, भरपूर सारण भरायचं आहे तरच करंज्या खायला खूप छान लागतात. या करंज्या हवाबंद डब्यामध्ये अगदी आठ दिवस म्हटले तरी छान टिकतात.
थोड्याशा करंज्या तयार करून झाल्यानंतर करंज्या तळायला घेऊया. इथे कढईमधील तेल चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये तीन करंज्या सोडून घेऊया. या करंज्या मध्यम ते मंद आचेवरती तळून घ्यायच्या आहेत. करंज्या टाकल्या टाकल्या लगेचच हलवायची गडबड करायची नाही. दोन एक मिनिटानंतर चमच्याने हलक्या हाताने करंज्या उलटून घेऊया. करंज्या करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की सारणापेक्षा थोडीशी जास्तच पारीसाठी लागणारी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक जरी उरली तरी आपण त्याच्या पुऱ्या करू शकतो. इथे करंजीच्या दोन्ही बाजूने छान असा कलर आलेला आहे. आता करंज्या तेलामधून काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेल्या सर्व करंज्या करून व तळून घेऊया. सर्व करंज्या तळून झाल्यानंतर इथे थोड्याशा पुऱ्याही करून घेतलेल्या आहेत राहिलेल्या कणकेपासून. या पुऱ्याही खायला खूप छान लागतात. तरी ते करंज्या तळण्यासाठी आपल्याला खूप जास्त तेलही लागलेलं नाही व एकही करंजी तेलामध्ये फुटलेली नाही. इथे जवळपास एक वाटी नारळाच्या किसापासून पंधरा करंज्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारच्या ओल्या नारळाच्या करंज्या येत्या नारळी पौर्णिमेला किंवा गणपतीमध्ये गणपतीला नैवेद्य म्हणून तयार करू शकता. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.